इचलकरंजीतील सोडगेमळा परिसरातील एका तेल गोदामाला रविवारी रात्री आग लागली. मात्र या परिसरातील नागरिकांच्या प्रसंगावधानामुळेच मोठा अनर्थ टळला. या गोदामात अग्निवर्धक तेलाचे अनेक डबे होते. त्यामुळं आग लागल्यानंतर नागरिकांच्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. इचलकरंजी Kolhapur रस्त्यावरील सोडगेमळ्यात तेलाचं गोदाम आहे. या गोदामालगत राहणाऱ्या नागरिकांना रविवारी रात्री आग लागल्याचं दिसून आलं. त्यांनी त्वरित अग्निशमन दलाशी संपर्क साधला. अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. या गोदामात तेलाच्या डब्यांसह काही गॅस सिलेंडरही होते. त्यामुळं गोदामाचं दार तोडून नागरिकांनी गॅस सिलेंडर बाहेर काढल्यानं मोठा अनर्थ टळला. दरम्यान या गोदामात अग्निशमन यंत्रणा नसल्यानं यापूर्वीही आग लागली होती. वास्तविक इचलकरंजीमध्ये वस्त्रोद्योग आणि त्यावर अवलंबून अनेक उद्योग व्यवसाय आहेत. तिथं अनेक वेळेला आग लागण्याच्या घटनाही घडल्या आहेत. मात्र बऱ्याचदा कारखान्यामध्ये अग्निशमन यंत्रणा नसल्यानं छोटी आगसुद्धा रौद्ररूप धारण करते. त्यामुळं प्रशासनानं मोठा अनर्थ घडण्याची प्रतीक्षा न करता सर्वे करून प्रत्येक गोदाम आणि कारखान्यात अग्निशमन यंत्रणा सक्तीची करण्याची गरज आहे.